Mahendra Edutech ZP school या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आज 28 नोव्हेंबर म्हणजेच महात्मा फुले यांची पुण्यतिथी. या दिनानिमित्त महात्मा फुले यांच्या जीवनकार्याविषयी आपण थोडक्यात परिचय करून घेऊ. महात्मा फुले यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी पुणे येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले. त्यांच्या आईचे नाव चिमणाबाई. त्यांच्या पत्नीचे नाव सावित्रीबाई फुले. महात्मा फुले यांनी दत्तक घेतलेल्या मुलाचे नाव यशवंत. महात्मा फुले यांचे मूळ आडनाव गोरे. महात्मा फुले यांचे मूळ गाव कटगुण, तालुका खटाव, जिल्हा सातारा. 1834मध्ये महात्मा फुले यांनी प्राथमिक शिक्षणासाठी पंतोजी मराठी शाळेमध्ये प्रवेश घेतला. 1840मध्ये महात्मा फुले यांचा त्यांच्या वयाच्या 12व्या वर्षी 9 वर्षांच्या सावित्रीबाईंशी विवाह झाला. 1842मध्ये माध्यमिक शिक्षणासाठी महात्मा फुले यांनी स्कॉटिश मिशन हायस्कूलमध्ये प्रवेश घेतला. 1848मध्ये महात्मा फुले यांनी स्त्रियांच्या शिक्षणासाठी सुरुवात केली आणि भारतातील पहिली मुलींसाठी शाळा त्यांनी पुण्यातील भिडेवाडा येथे सुरू केली. 3 जुलै 1851 रोजी महात्मा फुले यांनी चिपळूणकरवाड्यामध्ये मुलींसाठी दुसरी शाळा सुरू केली. 17 सप्टेंबर 1851मध्ये महात्मा फुले यांनी पुण्यातील रास्ता पेठेत मुलींसाठी तिसरी शाळा सुरू केली. 19 मे 1852 रोजी महात्मा फुले यांनी अस्पृश्यांच्या शिक्षणासाठी भारतातील पहिली शाळा सुरू केली. 1855मध्ये प्रौढांसाठी महात्मा फुले यांनी भारतातील पहिली रात्रशाळा सुरू केली. 1863मध्ये महात्मा फुले यांनी भारतातील पहिल्या बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली. 1869मध्ये महात्मा फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित पोवाडा लिहिला. 1872मध्ये मेजर कॅन्डी यांनी महात्मा फुले यांच्या शैक्षणिक कार्यानिमित्त त्यांचा जाहीर सत्कार केला. 1873मध्ये तीन महत्त्वपूर्ण घटना महात्मा फुले यांच्या जीवनामध्ये घडल्या. त्या म्हणजे त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली, त्याचबरोबर गुलामगिरी हे पुस्तक त्यांनी लिहिले आणि काशीबाई या विधवेचा यशवंत नावाचा मुलगा महात्मा फुले यांनी दत्तक घेतला. 1882मध्ये महात्मा फुले यांनी हंटर कमिशनसमोर 12 वर्षाखालील मुलामुलींसाठी मोफत व सक्तीच्या शिक्षणासाठी आग्रह धरला. 1888मध्ये जनतेने महात्मा फुलेंना मुंबईतील सभेमध्ये महात्मा ही पदवी बहाल केली. 28 नोव्हेंबर 1890 रोजी महात्मा फुले यांचे निधन पक्षाघाताच्या आजाराने झाले. महात्मा फुले यांनी महत्त्वपूर्ण पुस्तके लिहिली. त्यामध्ये गुलामगिरी, शेतकऱ्याचा आसूड, इशारा, सार्वजनिक सत्यधर्म, ब्राह्मणाचे कसब इत्यादी पुस्तकांचे लेखन महात्मा फुले यांनी केले. आजच्या या पुण्यतिथीनिमित्त महात्मा फुले यांच्या कार्याविषयी आपण माहिती करून घेतली. त्यांच्या या कार्याला शतशः नमन. आणि आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओसाठी लाईक करा. धन्यवाद.